नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या 26 जुलैच्या भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. कारण ह्या ट्विस्टमध्ये आता असे होत आहे की अर्नव मात्र स्वतःचा साखरपुडा मोडून ईश्वरीकडे घाईने धावून आलेला असतो आणि आता तेथे आल्यानंतर त्याच्यासमोर आता राकेशचं हे सत्य आलेलं असतं. राकेश दुसरा तिसरा कोणी नसून तो तर आता राजेश आहे. हे मात्र आता सत्य जेव्हा अर्नवला कळते तेव्हा मात्र आता अर्नवला खूप मोठा आता धक्का बसलेला असतो. आता अर्नवला इतका धक्का बसलेला असतो की आता त्याच्या मनात जे काही आहे तर ते संशय मात्र खरा ठरलेला असतो आणि तो संशय खरा ठरून आता तो ईश्वरीसाठी धावून गेलेला असतो. कारण आता हे बघा, घरामध्ये ईश्वरी आणि अर्नव यांचे लग्न तर आता मोडून मात्र म्हणजे त्यांचं जे काही प्रेम एकमेकांशी होते, परंतु प्रेमाचं आता कबुली न देता मात्र लगेच इकडे लावण्या आणि आजी यांनी मात्र अर्नवसोबत लावण्याचं लग्न ठरवलेलं असतं. लावण्या तर इतकी एक्सायटेड असते की तिला असं वाटतं की कधी माझं अर्नवशी लग्न होईल, म्हणून ती आता खूप काही तयारी करत असते. त्यानंतर मात्र आता घरामध्ये सर्व तयारी झालेली असते, परंतु आजीने घरामध्ये सगळ्यांना निर्णय दिलेला असतो, जोपर्यंत आता लावण्याची आई येत नाही तोपर्यंत मात्र हा साखरपुडा आपण नाही ठरवू शकत. परंतु आता इकडे मात्र राकेश आणि ईश्वरी यांचा साखरपुडा ठरलेला असतो. राकेश आणि राजेश या दोघांमधील एकच नावाचा व्यक्ती मात्र आता ह्या सगळ्यांना फसवत असतो. आता इतक्या घाईने आता लगेच लग्नाचा सुद्धा विषय त्यांनी काढलेला असतो. तेव्हा आता ईश्वरीचे आई वडील मात्र आता म्हणतात की साखरपुडा तर आत्ता होईल, परंतु लग्न मात्र आत्ता नाही ठरवता येणार, म्हणून आता 2 दिवसानंतर मुहूर्त निघलेला असतो. ईश्वरीला आता धक्काच बसतो, कारण तिचं मन आता राकेशबरोबर लग्न करण्यासाठी तयारच होत नाही, पण तरीसुद्धा आईबाबांच्या इच्छेखातीर मात्र ती आता ह्या लग्नाचा विचार करते. पण त्यानंतर मात्र आता इकडे आजीने मात्र आता जोपर्यंत आता ही लावण्याची आई येत नाही तोपर्यंत साखरपुडा आणि लग्नाचा मुहूर्त निघला जाणार नाही असे आता जेव्हा वल्लरीला सांगितले जाते, परंतु वल्लरी आणि लावण्या यांना तर खूप घाई होते, म्हणून आता लगेच राकेशने जो प्लॅन काढलेला असतो की आता लावण्याच्या आईला फोन करायचा आणि लावण्याच्या वतीने जे काही तिचे काका काकू वगैरे कोणीही इकडे असेल तर मात्र ते जर लग्नाला असतील तर हे लग्न होणं शक्य आहे. म्हणून आता घाईने त्यांनी ते काका काकू यांना बोलावून घेतलेलं असतं आणि लगेच आता साखरपुड्याची तारीख आजीने काढलेली असते. म्हणजे आता ईश्वरीच्या साखरपुड्याच्या दिवशी ही तारीख निघलेली असते, परंतु अर्नव बिचारा अगदी एकटाच बसलेला असतो. त्याचं मन फक्त आणि फक्त ईश्वरीची आठवण काढत असते. तो सारखा ईश्वरीला आठवत असतो. ईश्वरीबरोबर जे काही आत्तापर्यंत घडले ते सगळे क्षण त्याला डोळ्यासमोर येत असतात आणि आपण खूप मोठी चूक करतोय लावण्यासोबत लग्न करून, परंतु आता आजीपुढे आता आपल्याला कोणताही पर्याय नाही, आजीच्या जीवासाठी आपण हे सर्व करतोय असे आता अर्नवला वाटत असते. परंतु आता त्याचं मन कितीही अगदी मानायला तयारच नाही, परंतु तो सारखा ईश्वरीला मिस करत असतो आणि इकडे ईश्वरीची सुद्धा तीच अवस्था होते. ईश्वरीला सुद्धा आता असं वाटतं की आपण काहीतरी मिस करतोय, म्हणजे आपण कुणावर प्रेम करतो आणि लग्न कुणावर करतो. तिलासुद्धा आता अर्नवची सारखी आठवण येत असते आणि ठरलेल्या दिवशी मात्र आता यांचा साखरपुड्याची सर्व तयारी होते. अंजलीला मात्र आता हे नातं मान्य नसते आणि त्याच वेळेस मात्र आता जे काही वल्लरीने ही पत्रिका जी काही लपवलेली आहे, पत्रिका बदललेली आहे, तर त्या पत्रिकेचे सत्य मात्र आता समजते आणि ही पत्रिका लावण्याची, लावण्याबरोबर जरी आता साखरपुडा ठरलेला असला पण तरीसुद्धा लावण्याची पत्रिका अर्णवशी जुळत नसते. म्हणून आता लगेच ती पत्रिका सापडल्यानंतर म्हणजे अविनाश मामा ती पत्रिका आजीला दाखवतो आणि घाईने मात्र आता ती पत्रिकाही बदललेली गेली हे मात्र आता सगळ्यांच्या समोर ते सत्य येते. आणि इकडे अर्णव हा इतका म्हणजे नाराज असतो, तो जरी आता ही साखरपुडा म्हणजे ईश्वरीशी न करता लावण्याशी करण्यासाठी तयार झालेला असतो. साखरपुड्याची सर्व तयारी झालेली असते आणि लावण्यासुद्धा खूप छान तयार झालेली असते आणि इकडे ईश्वरीसुद्धा खूप छान अगदी आईबाबांच्या इच्छेखातीर राकेशबरोबर ही साखरपुडा तयार करण्यास म्हणजे झालेली असते. त्यानंतर मात्र आता साखरपुड्याचे सगळे काही विधी आता व्यवस्थित पार पडण्यासाठी गुरुजी वगैरे सर्व काही आलेले असतात. इकडे ईश्वरीचा साखरपुडा राकेशची असतो आणि तिकडे अर्णवचा हा म्हणजे लावण्याशी असतो. अर्णवला मात्र आता हे काही अगदी सहन होत नाही, तो सारखा ईश्वरीला मिस करत असतो. त्याचं कितीही साखरपुडा असला तरीसुद्धा तो खुश नसतो. आणि त्याच वेळेस मात्र आता ह्या पत्रिकेचा मोठा सत्य झाल्यानंतर आता नम्रताने जो फोटो आता दाखवलेला असतो आणि तो फोटो अर्णवच्या मोबाईलवर येतो, तेव्हा आता अर्णव हा फोटो बघतो आणि आता मात्र आपल्याला काहीतरी आपण सोडतोय, आपण खूप मोठी चूक करतोय हे अर्णवच्या लक्षात आल्यानंतर तो घाईने आता तिकडे जायला निघतो आणि तेव्हा तो गाडीतून आता घाईने इकडे यायला निघतो. साखरपुडा जो लावण्याशी आहे तर तो लावण्याशी होणारा साखरपुडा घाईने मोडतो, कारण लावण्या त्यालाही अगदी पसंत नाही. लावण्याचा जो ॲटिट्यूड आहे तर लगेच आता तो तिला अगदी तिची अगदी हकालपट्टी करत मात्र घाईने तो साखरपुडा मोडून लगेच गाडीतून इकडे येत असतो. गाडीतून येत असताना मात्र अर्णवला आत्तापर्यंत ईश्वरी त्याला जे काही बोललेले आहे ते सर्व आठवत असते. प्रत्येक क्षणाची आठवण होऊन केवळ तो आता इकडे ईश्वरीच्या दाराशी येऊन पोहोचतो. इकडे तर आता ईश्वरीचा आणि राकेशचा साखरपुडा अगदी व्यवस्थित म्हणजे त्याची सर्व काही तयारी झालेली असते. राकेश तर खूप खुश असतो, कारण राकेशला असे होते केव्हा माझा ईश्वरीशी साखरपुडा होईल आणि केव्हा लग्न होईल.
तेव्हा आता सर्वजण छान तयार झालेले असतात. ईश्वरी तर खूपच छान दिसत असते आणि जरीही ती छान दिसत असली परंतु तिच्या चेहऱ्यावर मात्र स्माईल नसते. जर हा साखरपुडा अर्णवशी होत असता तर ईश्वरी मात्र आता या साखरपुड्यासाठी तयार झालेली असते आणि तिच्या चेहऱ्यावर तो वेगळाच आनंद असतो. परंतु आता ईश्वरी सारखी आपल्या अर्णवला मिस करत असते. तर आता सुप्रिया, संजय ही खूप खुश असतात, कारण आता राकेश हा अगदी नटून थटून आलेला असतो आणि तेथे आता साखरपुड्याची सर्व तयारी होऊन नम्रतासुद्धा खूप छान तयार होते. त्यानंतर मात्र आता त्याच वेळेस आता लगेच सुप्रिया म्हणते आणि आता अर्णवला आठवते की ईश्वरी त्याला मागे म्हणलेली असते की माझ्यासाठी तुम्ही कशाला इतकी हिरोगिरी करतात, मी कोण आहे तुमची. तेव्हा अर्णवने काही उत्तर दिलेलं नसतं. तर इकडे आता अर्णवला सगळं काही आठवून तो तेथे येऊन पोहोचतो. त्यानंतर आता सुप्रिया म्हणते की आता आमची ईश्वरी होणारी बायको आहे राकेशजींची. तेव्हा आता ईश्वरीला राग येतो. ईश्वरी आईकडे रागानेच बघत असते. तर राकेश खूपच खुश होतो. तेव्हा आता राकेश इतका खुश असतो, त्याला असं होतं की कधी मी ईश्वरीच्या बोटात अंगठी घालेन, तो वाटच बघून असतो. तेवढ्यात लगेच आता संजय म्हणतो की चला एकमेकांच्या बोटामध्ये आता अंगठ्या घाला. तेव्हा आता राकेश इतका खुश असतो, परंतु ईश्वरी नाराज असते. ईश्वरी आता शेवटी नाईलाजाने राकेशसमोर हात धरते आणि आता राकेश हा अंगठी घालायला जातो. राकेश खुश होऊन ईश्वरीचा हात हातामध्ये घेतो आणि अंगठी हातामध्ये घेतो. तोच लगेच अर्णवची गाडी तेथे येऊन पोहोचलेलीच असते आणि आता अर्णवच्या गाडीचा आवाज येतो, तो दाराशी आलेला असतो आणि पडदा आता अगदी थोडासा त्यांच्या आड असतो. तेव्हा आता अर्णवच्या गाडीचा आवाज ऐकून सर्वजण बाहेर बघत असतात, परंतु आता मात्र राकेशजीच्या हातातली जी काही अंगठी आहे तर ती खाली पडून जाते आणि शेवटी ईश्वरीच्या हातामध्ये ती अंगठी जात नाही. तर अर्णव आता बघतो, अर्णव आता डोकून बघत असतो की नक्की हा कोण आहे, कोण राकेश आहे, हे सत्य मला आता शोधून काढावेच लागेल आणि जर वेळ निघून गेली तर खूप पश्चाताप होईल. म्हणून अर्णव घाईने आता आलेला असतो. अर्णव डोकडोकावून पाहत असतो. राकेशच्या तर पायाखालची जमीन सरकते. आता मात्र राकेश नक्की हा कोण आहे, तो तर आपले जिजू तर नाही ना? अर्णवला खूप संशय आलेला असतो, म्हणून अर्णव घाईने डोकावून पाहत असतो. तर राकेश आता घाबरतो. राकेशला असं वाटतं की नक्की हा अर्णव इथे आला आणि आज मात्र त्याने जर आपल्याला बघितले तर मात्र अवघड होईल. आता शेवटी अर्णवसमोर हे सत्य येते आणि मात्र हा दुसरा तिसरा कोणी नाही तर हे मात्र जिजू आहे. आता अर्णवच्या खूप मोठी पायाखालची जमीन सरकलेली असते. अर्णवला आता काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. अर्णव काहीने आता राकेशजीची गचंडी धरतो आणि राकेशजीला म्हणत असतो की माझ्या वहिनीशी असं वागण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला? तेव्हा आता सर्वांना एक प्रकारचा धक्काच बसलेला असतो. म्हणजे आता हे तर अंजली ताईचे मिस्टर आहेत, हे तर ईश्वरीसमोर सुद्धा सत्य आलेले असते. आता ईश्वरी आणि राकेश हे एकमेकांशी लग्न करतात. म्हणजे ईश्वरीने सुद्धा आपल्याला इतके फसवले. आता अर्णवचा ईश्वरीबद्दल सुद्धा हा खूप मोठा गैरसमज होतो आणि आपल्या अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी मात्र तो घाईने आता लगेच जबरदस्तीने ईश्वरीशी लग्न करणार असतो. आणि आता ईश्वरीशी लग्न करून तो लावण्याशी तर त्याला लग्न करायचेच नसते, म्हणून आपल्या अंजलीचा संसार वाचवण्यासाठी, राकेशला धडा शिकवण्यासाठी तो मात्र घाईने आता ईश्वरीशी लग्न करतो. आणि आता लगेच इकडे राकेश तेथून अगदी पळून गेलेला असतो. परंतु अर्नवसमोर सत्य तर आलेले असते आणि आता सर्वांना एक प्रकारचा मोठा धक्का बसतो, कारण आता राकेश तर ठरलेलं जे काही लग्न आहे तर ते मोडून पळून जातो आणि तेथे ते मास्तर उभे असतात तर ते सुद्धा घाईने पळून जातं. आणि त्याच वेळेस मात्र आता संजयला एक जबर धक्का बसलेला असतो, कारण आपल्या नम्रताचं लग्नसुद्धा असेच मोडले होते आणि आता ईश्वरीचं लग्नसुद्धा मोडले आणि जो काही आपण त्या मुलावर विश्वास ठेवला होता तो सुद्धा एक फ्रॉड निघाला. म्हणून आता अर्णव घाईने ईश्वरीशी लग्न करण्याचा निर्णय घेतो. तेव्हा आता राकेशला अगदी तेथे पॅनिक अटॅक आलेला असतो. तो अगदी सगळं काही आता त्याचा तोल गेलेला असतो, चक्कर येऊन तो खाली पडलेला असतो. ईश्वरी अगदी लगेच आपल्या बाबांकडे धावते. अर्णवसुद्धा घाईने आता लगेच त्यांचे ती ईश्वरीच्या बाबांना धरतो. तेव्हा आता लगेच आता संजय म्हणत असतो की ईश्वरी मला माफ कर, मी तुझं आयुष्य बर्बाद करायला निघालो होतो. आणि तेवढ्यात आता अर्णव घाईने ईश्वरीचे लग्न करण्याचा निर्णय घेतो. आत्ताच्या आत्ता हे लग्न झालेच पाहिजे म्हणून तो आता ईश्वरीला आत नेतो, ईश्वरीला सर्व काही समजावतो. ईश्वरीला सुद्धा आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं लग्न कोणत्या कॉन्ट्रॅक्टर होते आणि त्यांच्यामधील जे काही कॉन्ट्रॅक्ट झालेले आहे तर ते सत्य आता कसे बाहेर येते. तर इकडे आता लावण्य हिचा तर खूपच जळफाट झालेला असतो, कारण अर्णव तिला डावलून मात्र आता ईश्वरीकडे गेलेला असतो आणि ईश्वरीला अगदी सून बनून आता तो राजा शिर्क्यांच्या घरामध्ये घेऊन येणार असतो. काही आता विचार न करता डायरेक्ट तो आता ईश्वरीशी लग्न करतो आणि तिला घेऊन परत घरी येतो. तेव्हा आता पुढे काय होईल आणि काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.